याचं काम चालू आहे. मी रांगोळी काढून दिली आहे तिला आणि मी तिला माझी कलर भरते आहे. रांगोळी काढायची भारी हौस मिथिलाला माझ्या. गणपती बाप्पाची अजून पूजा नाही झाली आहे. तिला पाय काढायचे, ते पायाचे छापे आहेत, तिला पायाचे काढायचे.
मामा कुठे काढू?
आणि पाय बाबू आपण पालखीच्या वेळेला काढतो.
मम्मा काढू ना.
हा काढ, इथे दोन साईडला काढ.
इकडे.
हे बघ इकडे एक छापा काढ पायाचा. काही शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज आहे आपली गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर सगळ्यांच्या घरामध्ये आज खूप सारं छान असं मंगलमय वातावरण असणार आहे. आणि आपल्या घरी पण इथे आपल्याकडे आता बाप्पाची पूजा चालू आहे. आपल्या बाप्पाची पूजा तर झालेली आहे, आपल्या गणपती बाप्पाची पूजा राहिली आहे. हे बघा, बघू शकताय आपल्या बाप्पाची पूजा तर झाली आहे. आता आपल्याकडे इथे मिथिलाचे बाबा, आता इकडे आपल्या गणपती बाप्पाची पूजा चालू आहे.
ते
हे बघा,
माझा कुठे आहे?
मम्मी.
तो माझा आहे नाही.
बघू शकताय.
कुठे आहे माझा?
गणपती बाप्पा सगळ्या गणेश भक्तांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, यश, प्राप्ती अखंड नांदू दे, हीच तुमच्या चरणाशी प्रार्थना. तर आता आपली पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याकडे आरती होणार आहे. आरतीला आपल्याकडे लोक येतील. मग आरती वगैरे झाल्यावर आपण बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवायचं मोदकांचं. आणि इकडे मिथिला मॅडम बघा, मिथिला, मिथिला नीट बस. मिथिलाचं मोबाईलवर चालू आहे. रांगोळी काढून दमली, आता मोबाईलवर आहे. तर आता गणपती बाप्पाच्या आवडता नैवेद्य आपण बनवायला जायचंय. तर आता मी मोदक बनवून घेते आणि तुम्हालाही दाखवते. आणि इकडे पावसाचं बघा काय चालू आहे. मस्त असा पाऊस पण पडतोय. गोकुळवासिनी गवळ्याची राधानी. आणि इकडे मिथिलाच्या पप्पांनी पौतं बांधलं नव्हतं, ते त्यांना पौतं दिलंय. आता गळ्यात घालतायत ते. गळ्यात घालणार की हातात बांधणार?
गळ्यात घालणार आहे.
आम्ही हातात बांधलंय बघ.
मी पण बाबा आणि दादू माझी मी मम्मी.
आज घालताय तुम्ही घाला, तुम्हाला रात्री थोडा टाइम वाटलं तर मला डाग पडते म्हणून नको.
सगळीकडे गणपती बाप्पांच्या आगमनाने असं मंगलमय छान असं वातावरण झालेलं आहे. मस्त, खूप मस्त वाटतंय.
आरती करून. तर आपला गणू बाप्पाला.
दुर्वा, तिरडा, सोनवल आणि हे आणलेले.
ते दूध वगैरे कुठे ठेवलंय मग? हे बघा, हे थिरडा आहे, सोनवळ आणि दुर्वा, हे दोन साईडला दोन ठेवतात आमच्याकडे.
वाहतो असे बहुत.
वाहतात गणपती बाप्पाच्या चरणी. इकडे बाबू, नमस्कार करे बाप्पाला. हे घे घे बाय, हे ठेवायचं.
कुठे ठेवायचं?
तिथे बाप्पाच्या इथे ठेवायचं.
ते आरती बिरती झाली ना, निवड ठेवून नंतर मग एक शब्द सोडूया.
कुठे?
तिथे ठेवायचं बाप्पाच्या इथे. तू ठेव तिथे, मी ठेवते. बाप्पाला सांग मला चांगली बुद्धी द्या.
मला चांगली बुद्धी द्या.
बाप्पाच्या आधी तू खाणार?
पण ह्याच्यात व्हाईट आणि हे मिक्स ठेवले. मला व्हाईट.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाच्या आधीच खातेस? मोरया.
किती वेळा बोलणार? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बाप्पासाठी, गणपती बाप्पासाठी तर हे पीठ मी रेडीमेडच आणलं आहे दुकानामधून, कारण ह्या वेळेला मला पीठ बनवायला नाही मिळालं. पाऊस होता खूप, तर तांदूळ सुकवायला वगैरे नाही मिळाले. मग मी ते इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे I think हे, कारण वास येते छान. थोडेच मोदक बनवायचे आपल्याला. बघूया हे त्याच्यामध्ये. आणि गरम पाणी उकळून घेतलंय, ते थोडं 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 थोडंसं. आउच. मला एवढे काही मोदक परफेक्ट येत नाहीत, पण प्रयत्न दरवर्षी बनवतेच मी बाप्पासाठी. बाप्पाला, आपल्या गणपती बाप्पाला आवडतात ना. गणपती बाप्पाचं नाव पोटात असतं आपल्याच. एवढं काय परफेक्ट मला जमत नाही, पण बनवते. हे बघा, हा माझा मोदक आहे. तिला मोदक बनवायला बसले.
सर्दी हवे राहत नाही. त्या मग हे काय बोलते ते? समय.
ह्याचं हे पीठ, तांदळाचं मोदकाचं पीठ व्यवस्थित आलं ना, मग मोदक छान येतात. मंडळी, आपले छान सुंदर असे मोदक बाप्पाला बनवून तयार झालेले आहेत. त्याच्यावरती आहे ना, मोदकाच्या वरती झाकण मारलं होतं ना, त्याच्यामुळे त्या वरच्या त्याच्या शेंड्या अशा खाली जरा लपल्या आहेत. छान सुंदर असे केशर लावून मोदक आपले बनवलेले आहेत. तर मोदक बनवून तर रेडी आहेत आपले. जेवण वगैरे पण सगळं झालंय नैवेद्याचं. आता आपल्या आरतीवाले येतील थोड्याच वेळात. आरती वगैरे झाली की मग आपल्या बाप्पाला पण नैवेद्य दाखवायचं छानपैकी, मग आपण जेवायचं वगैरे. तर आता आरतीवाले येणारच आहेत, तर आपण बघूया. कुठल्या प्रकारचा डान्स आहे हा?
आरती.
आरती, बाजूला आरती होते ना, त्या आरतीच्या तालावर ही नाचते. येडी झालीस काय? आता बाप्पाला नैवेद्य दाखवायचं आहे.
एकच आहे.
नैवेद्य ते पानावर ठेवलेलं आहे, काढलेलं आहे बाप्पासाठी मोदक आणि सगळं जेवण वगैरे.
एकच आहे आता. बाकीचे कुठे आहे?
बाकीचे कुठे म्हणजे तुम्ही दोघे खाल्ला.
तो दूध घेऊन.
संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि मस्तपैकी मंगलमय भक्तिमय वातावरण झालं आहे. सगळ्या आजूबाजूला भजनं वगैरे चालू आहेत आमच्या इकडे. आणि आता आमच्या काकांच्या घरी, बाजूच्या काकांच्या घरी भजन आहे. त्यांच्याकडे भजन झाल्याच्या नंतर आमच्या घरी भजन होणार आहे. तर आणि भजनीवाल्यांसाठी बघा काय आणून ठेवलं आहे आम्ही. भजनीवाल्यांसाठी थंडाच्या बॉटल आणलेल्या आहेत. घसा दुखतो ना मग भजन बोलून बोलून, मग ते जरा प्यायल्यावर रिलॅक्स. थंडा बॉटल आणि फरसाण, शेव चिवडा. ते शेव चिवडा कोण खायला मागत नाही जास्त, चहा पण घ्यायला कोण मागत नाही, मग हेच एक एक बॉटल दिली की बस होतं. परत एकदा दर्शन घ्या गणपती बाप्पाचं संध्याकाळचं.
हरी नारायणा, ओम हरी नारायणा.